माझी उन्हाळ्याची सुट्टी दहा ओळी निबंध. आपल्या वार्षिक परीक्षेनंतर दिल्या जाणाऱ्या सुट्टीला उन्हाळ्याची सुट्टी असे म्हणतात. सर्वांसाठी ही सुट्टी खूप आनंददायी असते. परीक्षा झालेल्या असतात, त्यामुळे अभ्यास करण्याची काळजी नसते. आपल्या आवडीचे खेळ खेळणे, आपले छंद जोपासणे यासाठी भरपूर मोकळा वेळ असतो. शाळेला सुट्टी असल्यामुळे मी मामाच्या घरी जाऊ शकतो. आम्ही सर्वजण फिरायला जातो. नवनवीन ठिकाणे पाहण्याचा आनंद मिळतो. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. उन्हाळ्यातील सुट्टीचे दिवस माझ्यासाठी खूप आनंददायी असतात. उष्णता खूप असल्याने पोहायला जाणे, थंडगार आईस्क्रीम खाणे या आवडीच्या गोष्टी मी अनुभवतो. उन्हाळ्यात आणखी एक विशेष म्हणजे माझ्या आवडीची फळं आंबा, कलिंगड हे उन्हाळ्यातच खायला मिळतात. अशा प्रकारे मला उन्हाळ्याची सुट्टी खूप आवडते. तुम्हाला निबंध आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचा निबंध हवा असेल तर नक्की सांगा.